Dombivli अमुदान दुर्घटनेचा आणखी एक सीसीटीव्ही समोर आलेला आहे. एक व्यक्ती शोरूममध्ये जात असतानाच स्फोट झाला. स्फोट एवढा तीव्र होता की शोरूमच्या सगळ्या काचा फुटून त्या व्यक्तीच्या अंगावर पडलेल्या आहेत. तर हा सीसीटीव्हीत हा सगळा थरार आपण पाहू शकतोय. एक व्यक्ती शोरूममध्ये जात असताना स्फोट झाला आणि सगळ्या काचा या व्यक्तीच्या अंगावर पडताना दिसतायत. तर शोरूममध्ये जाणारा व्यक्ती जखमी झालेला आहे. अमुदान कंपनी जेव्हा स्फोट झाला त्यावेळी हा व्यक्ती शोरूममध्ये जात असतानाच हा स्फोट झाला आणि हा हा स्फोट एवढा तीव्र होता की या शोरूमच्या काचा या व्यक्तीच्या अंगावर पडलेल्या आहेत आणि यात या घटनेत हा व्यक्ती गंभीर जखमी झालेला आहे. तर हा सगळा थरार सीसीटीव्हीत कैद झालेला आहे.